आहे त्याचं भानच मला राहिलं नाही. त्या कृष्ण कन्हैयाच्या दर्शनामुळे माझ्या जीवनामध्ये काय बदल झाला सांगू. याती कुडे माझे, याती कुड माझे गेले हरपणी. याती कुळ माझे, कुळाचा विचार राहिला नाही, कुळाचं भान राहिलं नाही, कुण्या जातीचे आहे काय याचं भान सुद्धा मला राहिलं नाही. कृष्ण कन्हैयाचं रूप बघितल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी तिसरी गवळण जाते. ती गवळण पाहते, भगवंताला पाहिल्यानंतर माझ्या दादांना काय बदल होतो त्या ठिकाणी ती गवळण आपला अनुभव सांगते. हरीने माझे हरिले.